मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
आता शिक्षण फक्त पुस्तकांपुरतेच मर्यादित नाही, तर कौशल्य आणि रोजगारापुरतेही मर्यादित आहे. प्रागतिक शिक्षक मंडळ संचलित प्रागतिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था बामनोद येथे तुम्हाला फिटर आणि इलेक्ट्रिशियन ट्रेडमध्ये आधुनिक प्रशिक्षण मिळते, जिथे अनुभवी व तंत्रशिक्षक, अत्याधुनिक संगणक लॅब, सुसज्ज यांत्रिक प्रयोगशाळा, प्रशस्त शैक्षणिक परिसर, सुसज्ज असे ग्रंथालय असे सर्व सोयीसुविधांनी युक्त असे प्रागतिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था बामनोद. जर तुम्ही दहावी आणि बारावी उत्तीर्ण असाल तर तुमचे भविष्य सुधारण्यासाठी हीच योग्य वेळ आहे. आपला एक फोन आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी. खाली दिलेल्या क्रमांकावरती आजच संपर्क करा.
तिकडे सांगितलं की तो माणूस टाकून द्यायचा, या कॉलनीत दोन, त्या कॉलनीत चार, त्या कॉलनीत आठ टाकायचे. साहेबांनी स्पष्ट सांगितलं की आपण टाकायचं नाही. ऐका, आता मी सांगतो तुमच्या लोकांचं, माझ्या ह्याच्यात रेकॉर्डिंग नाही आहे, याच्या ह्याच्यात रेकॉर्डिंग आहे. आणि त्याने काही चुकीचं केलं नाही, त्याने योग्य वागला, त्याने म्हणजे उलट पारदर्शकपणा ठेवला. आज तरी आजच्या घटनेमध्ये या फोन आहे आणि तो कॉन्ट्रॅक्टरचा फोन साहेब आहे, त्याच्यावर दिला. पण मी त्याला बोललो त्या माणसाशी की मी इतक्या छोट्या लोकांशी बोलत नाही, हेच बोललो आहे ना त्याच्यामध्ये, इतक्या लहान लोकांशी मी बोलत नाही, तू तेवढा मोठा नाही आहे म्हटलं.
हा. नाही नाही.
मग मी त्याच्या मालकाला लावला.
हां, मालक नव्हते दादा ते. तुम्ही जे लावलता ना ते कुमावत साहेब वेगळे आणि ते तुम्ही जे बोलले ना ते दुसरे.
हम्म.
मला वाटतं मी काही ओळखत नाही.
हम्म. मग आता तुला मी सांगतो, लक्ष्मी कस्ट ते जे कन्स्ट्रक्शन आहे त्याचा मालक संजय कुमावत आहे,
हां. हं.
त्याची वंशावळी आहे माझ्याकडे. संजय कुमावतला संजयचा संजय कुमावत बनवणारे आम्ही आहे. तू त्या ऑपरेटर कोण असेल तो तुमच्याकडे अजय नावाचा, ते मला माहिती नाही, तिच्यावर नाव आलं होतं अजय, त्याच्याशी माझं बोलणं करून दिलं, अजय म्हणजे काय होता तो, बरोबर.
हं. अजय पाटील.
त्याने स्पष्ट यांना सांगितलं आणि याने सकाळी याचा तो माणूस आहे, याचे आपल्याच नगरपालिकेचे ठेक्यातले माणसं त्याच्याकडे त्याने ते काम सोपवलेलं आहे की तुम्ही तुमच्या लेवलला पाहून घेत जा. तो पोरगा कॉन्ट्रॅक्ट मधला, त्याला याने सांगितलं दोन डंपर टाक.
हां.
आता दोन डंपर मध्ये काय होणार आहे? मग त्या पोराने सांगितलं की मग मागणी तर लय लंबी आहे या एरियात त्या एरियात. आता यांच्या त्या भागामध्ये इतकी वाईट परिस्थिती आहे, म्हणजे मोटरसायकली लोक त्या रजानगर तो पनापीर नगर ते रोडवर लावत आहेत आणि तिथून पायदळ जात आहेत. आता ही कोणती पद्धत आली तरी गावामध्ये? त्या गुरुजीचं घर तिथे चांगला रस्ता बनवलेला होता आपण, म्हणजे आपण बनवण्यापेक्षा ज्यांनी लेआउट टाकला ते रवींद्र पाटील, रवींद्र काकांनी ते रोड त्यावेळेला त्यांनी बऱ्यापैकी डब्ल्यू बी एम करून दिलेले होते.
रवींद्र काका त्याच्या.
ते खोदले, ते खोदल्यानंतर ते याने सुस्थितीत आणले नाही, तो माणूस पडला, त्याचे दोघं पाय फ्रॅक्चर झाले. मग तसं या दुसऱ्या कॉलन्यांमध्ये व्हावं अशी इच्छा आहे का आपली?
तसे आपण त्यांना.
तुमच्या लोकांना बोललोय, ते म्हणतात साहेबांना सांगलं की आम्हाला तुम्ही करवा, आपण नगरपालिका टाकणार नाही, तो कॉन्ट्रॅक्टर टाकणार आहे. बरं ठीक आहे, तो कोण जो टाकायचा असेल तर कॉन्ट्रॅक्टर कडून टाका, तुम्ही टाका. आम्हाला आमचे रोड चालण्यापुरता समजू शकतो आपण की आज कॉन्क्रीट रोड आजच्या आज होणार नाही. तुमची इच्छा असली तरी तुम्ही करू शकणार नाही,
बरोबर.
तर त्यासाठी निधी पाहिजे, फंड्स पाहिजे, बाकी साऱ्या गोष्टी आहेत. तेवढी यंत्रणा आपल्याकडे नाही, फंडशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. तुम्ही आज डीपीआर करायचं म्हटलं, डीपीआर केल्यानंतर प्रत्यक्षामध्ये तो रस्ता त्या ठिकाणी तयार होण्यासाठी किमान दोन वर्षाचा पिरियड आहे, किमान.
हे
आज डीपीआर होऊन लगेच काही डीपीआर झाला म्हणजे रस्ता झाला असं होणार नाही आहे,
नाही, तो डी पी आर पण भाऊ आता अं, आता ही जी योजना आहे, ही योजना पूर्ण होऊन त्यानंतर परत यू जी डी होईल, अंडरग्राऊंड ड्रेनेज, त्यानंतरच आपला रोडचा डी पी आर होईल.
बरोबर. त्याला किती किती लॉंग प्रोसिजर आहे ती,
आपली पुढच्या वन मध्येच होईल.
बरोबर आहे ना? मग आज आमचं काय म्हणणं आहे, किमान ते रस्ते जे आहे ते सुस्थितीत आणून द्या, आमच्या चालण्या फिरण्यापुरता करून दिले, विषय संपतो.
तेच.
मग जे खरवं टाकणे एवढ्या विषयावरून हा वाद उपस्थित झाला. आता तो वाद या टोकापर्यंत आलेला आहे की आमची माहिती आहे, माझी वैयक्तिक माझ्या सोर्सकडून, की हे टेंडर त्याच्या नावावर आहे, मात्र तो स्वतः काम करत नाही, त्याने सबलेट केलेलं आहे काम, आणि तुमच्या पालिकेतली लोक त्याच्याशी जुळलेली आहे. तुमच्या इथून काही लोक जे गेले ते काही आज असतील, ते तुमच्या मिलीभगतशिवाय हे काम होत नाही, त्याने सबलेट केलेलं हे टेंडर आहे,
हम्म.
म्हणून त्यांनी हे खांद्या हात उंच केलेले आहे. तू तिरी देख, तो त्याचा मलिदा घेऊन तो मोकळा होऊन गेलेला आहे. आम्हाला या संपूर्ण कामाची, आम्हाला ते हे तर पाहिजेच, परंतु त्याची संपूर्ण चौकशी पाहिजे या कामाची, याच्या वर्क ऑर्डर पासून आतापर्यंत. आणि तुम्ही बिलं दिले, किती दिले त्याची बिलं आतापर्यंत आपण दिले मॅडम?
तीन कोटीच्या जवळपास.
काम झालंय त्याचं तीन कोटी रुपयाचं, तुमचं समाधान आहे?
हा, म्हणजे आधी आणि आधीच झालेलं मी सांगते, आता तर आपण तेच केलेली प्रोसिजर, आधीच खर्च एक्सपेंडिचर.
जे जे असेल डॉक्युमेंट सगळे देऊ
हां, ते देऊन टाकू. तुम्ही बोलले तर आपण काढून घेऊ
जी कागदपत्र
तीन करोड रुपये आपण त्या माणसाला दिले, त्या प्रगतीचं ते काम आहे का? तीन कोटी रुपयाचं काम आपण आपण टेंडरच्या झालेल्या कामाच्या साठ टक्केच पैसे देण्याचे तुम्हाला आम्हाला अधिकार आहे.
आपण.
त्याने शंभर रुपयाचं काम केलेलं असेल तर मोर दॅन फक्त साठ रुपये तुम्हाला देण्याचे अधिकार आहेत.
नाही,
मी एकसष्ट रुपये देऊ शकत नाही. उलट त्यामध्ये कपात करून तुम्ही चाळीस पर्सेंट पैसे देऊ शकता. पण तुम्ही जर तीन कोटी रुपये त्याला दिलेले आहे, याचा अर्थ त्या ठिकाणी जागेवर आज आठ कोटी रुपयाचे कामं झालेली आहेत. ज्या वेळेला ते दिले असतील तीन कोटी, त्यावेळेला आठ कोटी रुपयाचे कामं झाले असतील. त्यानंतर आज किती पिरियड संपला आणि त्यानंतर त्याने काय काम केलं?
पाईपलाईन किती आहे ते?
एकवीस
एकवीस किलोमीटर पाईपलाईन टाकून झालेली आहे.
टोटल किती आहे तेहतीस.
तेहतीस.
काही लोकांनी इथे जायच्या बुवा आता आपला टाइम झालेला आहे, मला इथून निघायचं आहे, मी जाणार आहे, त्याच्यापूर्वी एम बी तयार करून त्याला नको त्या पद्धतीने पैसे सुद्धा देण्याचं काम पाप या ठिकाणी शहराचं केलेलं आहे. हा माझा स्पष्ट आरोप आहे आणि तो मी सिद्ध करून दाखवेन. मोजमाप मलाही कळते काय काम झालं, कुठल्या पद्धतीत किती पैसे दिले पाहिजे. पावसाळ्यामध्ये हे काम आता ड्रेनेजचे, तुम्ही ड्रेनेज ब्रेक करू शकत नाही, तुम्ही खोदकाम करू शकत नाही, म्हणजे काम आणखी गेलं त्याचा चार महिने लांबणीवर, त्याचा टेक्निकल माणूस एकही फील्डवर नाही. तुम्हाला आम्हाला नियम आहे, तुम्ही हेडक्वार्टर सोडू शकत नाही.
बरोबर.
बांधकाम अभियंत्याला नियम आहे, कोणाचं खाजगी बांधकाम जरी असेल तर त्याला रोज तिथे व्हिजिट द्यायची, व्हिजिट बुकला नोंद करायची आहे. आणि नगरपालिकेची एवढी महत्वाची म्हणजे ती आज तुमच्या आमच्या पिढीसाठी पंचवीस वर्ष पन्नास वर्ष चालणारी योजना आहे, त्या योजनेवर देखरेखीसाठी त्याचा टेक्निकल पर्सन सुद्धा इथे हजर असू नये हे तर दुर्दैव आहे. रोड जर बिघडला, एखादा रस्ता चुकीचा झाला तर आपण त्याला नव्याने करू शकतो. आणि या म्हणजे एक प्रकारे माणसाच्या ब्रेनचं ऑपरेशन आहे, मेंदूचं ऑपरेशन करायचं आहे. बारीक मधली बारीक जरी लाईन त्यामध्ये चुकली तर ह्या योजना पूर्णपणे कोलॅप्स झाल्याशिवाय राहणार नाही.
बरोबर.
तुम्ही लोक आता तुम्हाला बोललो तर राग येईल की तुम्ही आज आहे वा उद्या वर्षभराने दोन वर्षाने जय रामजी की तुम्ही कुठेतरी दुसरीकडे जाल, आम्हाला तर इथेच राहायचं आहे, आमचं काय?
नाही भाऊ, आता मी त्याची बाजू नाही घेत, पण एक पॉईंट सांगतोय ठेकेदाराची की अजून आपलं त्या लाईन्स ऍक्टिव्ह झालेले नाही आणि रनिंगमध्ये आलेलं नाही, त्यामुळे आपण पूर्णपणे रोड रिस्टोरेशन आज करू शकत नाही.
बरोबर,
जर आज ते केलं आणि उद्या जाऊन परत प्रॉब्लेम आल्यास ते परत फोडावं लागेल.
शंभर टक्के. मग आपण त्याला परमनंट करून द्या म्हणतोय का?
नाही, तेच आपण त्याला
म्हणजे टेस्टिंग, एक एक मिनिट
नाही, फक्त
टेम्पररी
सर, आपण
मुरुम टाकायची गोष्ट आहे.
परमनंट करून द्या म्हणतोय,
टेस्टिंग होईपर्यंत ते आपण करणार नाही.
जिथं चिखल झालाय तिथं मुरुम टाकून घ्यायचं, ते काम करायचं.
बरोबर,
नाही, टेस्टिंग होईपर्यंत आपण ते बुजणार नाही असं ना?
हा,
हा
अच्छा, ते तुमच्या एस्टिमेटमध्ये तसं नमूद आहे का?
टेस्टिंग आणि ते कनेक्शन वगैरे सगळ्यांचे. हो हो.
शंभर टक्के.
हा, ते बुजूच शकत नाही ते, आता मग ते परत आपल्याला फोडावं लागेल.
बरं, हां, बरोबर आहे. टेस्टिंग शिवाय हां
पुन्हा त्याला ओपन करावं लागणार, बरोबर.
करावं लागतं. हां
मग आपली पर्यायी व्यवस्था काय म्हणाय म्हणते फक्त एवढ्या चार महिन्यासाठी टेम्पररी
टेम्पररी आपल्याला करायचं आहे,
मुरुम वगैरे टाकून घ्यायचं.
हां, बरोबर.
मुरुम टाकून ते रोड तिथे चालण्याजोगे करून देणे.
खड्डे तर खूप.
रोड रिस्टोरेशन करायचं आहे.
आम्ही तुम्हाला म्हणतोय तिथे कॉन्क्रीट करा, मी तर स्टार्टिंगच तिथून केली की तुम्ही इच्छा जरी असले तरी तुम्ही करू शकणार नाही, करता येत नाही,
हम्म. हम्म. बरं.
आणि अं, प्रत्येक वर्षीप्रमाणे आपलं टेंडरही आहे भाऊ. सतीश पाटील यांचं टेंडर सुरू आहे. असं नाही आहे की त्यांचं टेंडर बंद आहे आणि त्यांना ऑर्डर दिलेली नाही, त्यांना ऑर्डर सुद्धा दिलेली आहे.
बरोबर. हा अपप्रचार कोण करताय? मी आलो टेंडर पाहायला, मी नगरपालिकेत होतो, मी तुमचा लाभार्थीच नाही. आपल्या नावावर कोणतं कसलंच टेंडर नाही किंवा मी कोणाला सांगितलं नाही की याला टेंडर द्या, त्याला टेंडर द्या. अनेक लोक टेंडरसाठी उड्या मारत असतील ते, आम्ही त्या उड्या मारणाऱ्यांमधले नाही.
हम्म.
टेंडर झालं का नाही झालं त्याच्या टेंडर पण नाही होत नाही, फक्त कोटेशन दुसरं कोणी करायलाही तयार नाही.
हा, ते कोटेशन घेऊन आपण त्याला.
मागचे अनुभव याला त्याला दिले तर इतके वाईट आले आहे.
नाही, हा या वेळेसही जर हे काम जर त्याच्याकडे नसतं ना तर आपण आपल्या काम अं, माणसाकडून ते काम करून घेतलं असतं दरवर्षीप्रमाणे आणि हा प्रॉब्लेमच आला नसता.
मी काय म्हणतो त्याला म्हणण्यापेक्षा तसं नाही आहे ना, तुम्हाला तुमचे अधिकार तुम्ही का वापरत नाही त्याला आपण म्हणा म्हणतोय. चला, एक चांगली गोष्ट आहे की तुम्ही त्याला एक नोटीस दोन नोटीस या संदर्भात दिलेली आहे. आजच्या या घटनेचा हा जो एव्हिडन्स आहे, ही जी घटना घडलेली आहे त्याचा आधार घेऊन तुम्हाला तुमच्या पॉवरमध्ये, तुम्ही माय पॉवरमध्ये ते काम करून त्याच्या बिलातून कपात करण्याचे शंभर टक्के अधिकार तुमचे आहे.
नोटीस द्या.
सेम
डायरेक्ट तसंच नोटीस देतो.
तुम्ही त्याला म्हणू नका ना.
तसंच नोटीस.
हा जो कार्य नेहमी सांगतो की त्या ठेकेदाराने पाच डंपर टाकतोय, दोन डंपर टाकतोय, काय संबंध आहे? तो कोण?
ती घेऊन या नोटीस घेऊन.
तो कोण आमचा मालक आहे का?
नाही, मी काय म्हणतो सर, आजची आजची घटना
तुम्ही आम्हाला लागत असलेली त्याला नाही, आम्हाला आमच्या शहराला लागत असणारी व्यवस्था आम्हाला उपलब्ध करायची आहे. आम्ही ते टाकून घेतले, तुम्ही त्याच्या त्याचं जे बिल असेल त्याच्या ह्याच्यातून कन्सिडर करा ते बिल.
नोटीस नोटीस दिलेलं आहे, दाखवा नोटीस.
चालेल.
सर आजची दुर्घटना जी घडली ना, तो संदर्भ घेऊन देऊन टाकून नमूद करून त्याला नोटीस इश्यू करा.
नोटीस एक मिनिट, त्यांना दिलेली नोटीस फायनल
नोटीसही दिलेलं आहे, माणूस काम
मला
नाही, ही आजची घटना जे
पण हा ठीक आहे, आता परत नोटीस पण देतो.
हा.
आपला माणूस काम घालून पण आलाय त्या ठिकाणी आणि काम करणार.
तो कोण धडाधड चार दिवसाचं काम आहे, ह्या विषय चार दिवसामध्ये भेटू शकतो. जर आपल्या ठेकेदार आपण कोणा
नाही, आपण त्यांना नोटीस तेच नमूद केलंय सरांनी, त्याप्रमाणेच नमूद केलं. जर त्यांनी केलं नाही तर आपण नगरपालिका करेल आणि त्यांच्या बिलातून पूर्ण कपात केली जाईल. पण ते त्यांना आधी नोटीसद्वारे कळवलं.
ठीक करेल नाही, आमचा त्याच्या कामावर विश्वासच नाही.
हा, नाही, पण ते आपल्याला कळवावं लागतं प्रोसिजर दोन दिवस.
बरं ठीक आहे, त्या ठेकेदाराने करायचं म्हटलं, तो इथे आहे का? आम्ही कोणाजवळ जायचं आता? ग्रामस्थांनी या नागरिकांनी कोणाकडे जायचं?
ते नगरपालिकेलाच हा.
आम्ही तर तुम्हाला सांगणार आहे ना. त्याच्या बिलामधून त्याची रक्कम, अहो तुम्ही त्याच्यावर चार्जेस लावू शकता, फाईन लावण्याचे राईट आहे तुमच्याकडे,
पेनल्टी लावतो.
पेनल्टी चार्जेस लागतील आपले ते दर दिवशी दिवसाप्रमाणे तुम्ही त्याच्याकडून पैसा वसूल करू शकता, त्याच्या बिलामधून डिडक्ट करा ते.
मी उद्या बोलू. हो ना, मी तेच म्हटलं, उद्या त्यांना बोलवलंय, जर नाही आले तर आपण पुढच्या आठवड्यात तसंच कारवाईसाठी मग प्रस्तावित साहेबांना बोलवू.
आणि तो आलाय तर आमचा त्याच्यावर विश्वास नाही. तो जे सांगतो की एक डंपर लाग, तू कोण डंपर ठरवणार, दोन लागतील, तीन लागतील, पाच डंपर आणि एवढं गाव, एक एक खडा सुद्धा घरामध्ये पोहोचणार नाही.
नाही नाही, शक्यच नाही.
त्याची तो म्हणजे त्याला काम दिल्यामुळे तो आमचा मालक नाही आहे ना, तो आपला मालक झाला का?
नाही नाही, तो तो आपला नोकर.
त्याच्याकडून वर्कआउट आपल्याला करून घ्यायचा आहे, म्हणजे कशा पद्धतीने केलं पाहिजे ते आपण ठरवली पाहिजे आपली पद्धती.
बारिश में जब बंद होने का तो मई में उधर का एरिया खोदने का गरज नहीं आती ना, जब दो महीने बाद से एरिया बंद होने वाला है तो
विषय तोच आहे की पावसाळ्याच्या दिवसामध्ये, बरं ठीक आहे, उद्या आम्ही आता अजून पावसाळा सुरू झाला, पावसाळा सुरू पण नाही झालाय, म्हणजे मुळातच पाऊस लेट झाल्यामुळे पावसाळा सुरू झालेला नाही.
बारिश में जब तुम्हारे को बंद करने का है तो।
जर आज खऱ्या अर्थाने पावसाळा सुरू झालेला असता किंवा आता दोन चार दिवसामध्ये पावसाचं वातावरण, पाऊस सुरू झाला होणार, तो या दोन चार दिवसामध्ये पावसाळा सुरू होईल, तेव्हा परिस्थिती काय आहे?
होईल होईल.
नॉर्मल बारिश में सर हम जा नहीं सकते घर पे, बाइक बाहर लगाना पड़ रही है।
बरं, या कॉलन्यांमधले रोड आपण याच्यासाठी राहू दिले की आपल्याला ती योजना करायची म्हणून दोन तीन वर्षापासून आपण ते कामं मागे ठेवली की ही योजना कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला कॉन्क्रीट करूनच घ्यायची आहे. तिथं उलट उलट म्हणजे करायला गेलो काही ना झालं काही.
उधर जो मुरुम से हम चल फिर रहे ना, वो भी नहीं हो रहा ना फिर उससे।
एक तर आता मॅडम दादा आज काय करा की या इन्सिडेंटचा रेफरन्स घ्या की अं, ते सांगतील आणखी डिटेल वाटल्यास काय त्यामध्ये इन्सिडेंट झाला.
सावदा येथील अमोल नगरामध्ये राहणारे प्राथमिक शिक्षक जावळे गुरुजी यांचा,
नाव पूर्ण नाव घ्या लागेल, पूर्ण नाव.
हो देतो फोटो आहे त्यांचे, फोटो काढून आले, फोटो घेतात. जावळे गुरुजी यांनी ह्या ज्या आपण पाणी पुरवठ्यासाठी चाऱ्या खोदल्या त्या बुजवून मिळाव्या म्हणून वारंवार तुमच्याकडे तगादा लावला. त्या पद्धतीने अविनाशजी ते दोन तीन दिवसापूर्वी सर्व लोक येऊन भेटून गेले.
हो हो.
यांनी त्यांना सांगितलं की त्या ठेकेदाराला सांगतोय, त्याच्याकडून आपण ते डंपर आले की तुमचे हे गड्डे बुजवून देऊ.
मुरुम वगैरे टाकायचं टाकून द्या.
मात्र ते बुजवण्यात आलेले नाही. ते न बुजल्यामुळे आज काल रात्री काल संध्याकाळी आधीच तिथे लाईट नाही त्या भागात, तिकडनं जाताना त्या गड्ड्यामध्ये तो एक आता वयोवृद्ध माणूस आहे, ते पडले, त्यांचे दोघं पाय फ्रॅक्चर झाले, दोघं पायांना त्यांच्या इजा झाली.
हम्म.
त्या घटनेला जबाबदार कोण? आता पहिला विषय अजून ते जबाबदार कोण, मग ते नंतरची पॉलिसी ते तुम्ही ठरवत बसा. ते लोक तक्रार तुम्हाला सकाळी त्या भागातील रहिवासी बाया, महिला, भगिनी सर्व येऊन गेल्या तुमच्याकडे, असं मला माहिती मिळाली. खरं आहे का?
आलते ना.
त्या भावनांचा अनादर करून चालणार नाही.
हां.
त्याचा आधार घेऊन तुम्ही तुमच्या स्तरावर हे शहरभरामध्ये खरवा पसरवण्याचं काम तुमच्या पद्धतीने तुम्ही करावं. युद्ध पातळीवर ते काम झालं पाहिजे. म्हणजे एवढ्या दोन चार दिवसामध्ये जो पावसाळा आता तोंडावर आहे तो सुरू होणार आहे, त्याच्या आधी या कॉलनी भागांपासून सुरुवात करावी. त्या भागामध्ये ही पर्यायी व्यवस्था करून द्या. आणि सदर कामाची, तो करत असलेल्या कामाची चौकशीची मागणी आम्ही करतोच आहे, परंतु याच्या त्याच्या बिलामधून त्याच्या पूर्व परवानगी विना, त्याची परवानगी घ्यायची आम्हाला गरज तुम्हाला नाही, त्याच्या पूर्व परवानगी विना त्याच्या बिलामधून तो त्या जो काही खर्च असेल तो त्याच्यातून वजा केला जावा.
हॅलो. माणसं एकदा मग एक बातमी
नमूदच केलं डायरेक्ट.
बस, ही तुम्ही नोटीस दिलेली आहे त्या संदर्भात.
हो सर, तेच नमूद केलं मी.
या नोटीसचा आधार तुम्हाला घेऊन त्याच्या बिलामधून ते डिडक्ट करा.
त्याला अं, आज अं, कळवून द्या की आम्ही उद्या सकाळी नऊ वाजेपासून काम सुरू करतोय, तोपर्यंत तुमचं काम सुरू झाल्यास तसं आम्हाला कळवा, अन्यथा आमचं काम सुरू राहील आणि केलेल्या कामाचं बिल तुमच्या बिलातून कपात केलं जाईल. उद्यापासून बांधकामवाल्यांना सोबत घेऊन काम करून घ्या. त्यांना आणलंय, काम सुरू केलं तर ठीक, नाही झालं तर बांधकाम अं, वाले जे आपले कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना सांगा आणि काम करून घ्या.
हो ना, नाही तर नको नको. सकाळी उद्या सकाळी लोक आल्या या संदर्भात आणि माझी एक म्हणजे विषय काय होता की ह्या ह्या फालतू माणसामुळे तुम्ही टार्गेट होता बरं.
नाही नाही, बरोबर आहे, मला माहिती आहे, मला माहिती
आणि मी तुम्हाला आम्ही सर्वजण आता आम्ही विचार केला पहिल्यांदा
नाही जाणार कुठे मग, जाणार कुठे, इथे येणार आहे ना.
नाही नाही, मला बरोबर आहे.
तुमच्यापर्यंत येताना ह्या सगळा हा दोन दिवस
आणि ही पण गोष्ट नमूद करा की तुमचा एकही माणूस तक्रारी घेण्याकरता इथं उपलब्ध राहत नाही आणि त्याच्याकरता आता ते
हा
हा एक काम करा, एक
पेनल्टी चार्ज
ये
काम करा, तक्रार कक्ष ओपन करा इथे या कामासंदर्भातला.
त्याला
चला
हा महत्वाचं.
योजनेचा एक माणूस इथं थांबला पाहिजे आणि त्यांनी तक्रार तक्रार घेण्यासाठी इथं
एक टेबल ठेवा, त्याला वाटतं माणसाला इथे बसवा म्हणा.
भुसावळ नगरपालिकेमध्ये अमृतचं काम सुरू असताना नगरपालिकेत तक्रारी कमी आणि त्या अमृतवाल्यांच्या तक्रारी जास्त होत्या.
हजर राहावं. हो,
तिथे इतकी जत्रा लागली होती. त्यावेळेला चित्तमवार साहेबांनी त्यांच्यासाठी एक स्पेशल कॅबिन देऊन टाकली होती. पाणी पुरवठा विषय तिकडे जा, तिकडे तिथे सांभाळा तुम्ही, आमच्याकडे यायचं नाही, कारण इकडे डिस्टर्ब व्हायचं
त्याला लोक लेखी नोटीस काढा सर की तुमचं हे टेबल इथे बसवा म्हणून.
सांगू.
काम त्यांचं खाजगी आणि त्रास पालिकेला. मग आता हिच्यात तेच होत आहे, काम त्याचं, प्रशासन बदनाम आपलं होत आहे.
नाही नाही, आपलं बदनामी तर होत
यापूर्वी सावद्यात ही पद्धत नव्हती, मी बोललो तुम्हाला सावद्यामध्ये असं कधीही होत नव्हतं. आता का व्हायला लागलं? कारण या चुकीच्या ठेकेदारांच्या चुकीच्या कामामुळे. पालिकेने उद्भवलेली समस्या नाही आहे, लोक ह्या कामासाठी पर्यंत कधीच येत नव्हते.
नाही, नाही, कधी नाही आलं मला आणि कामही नाही करत.
रेग्युलर आपला जो बांधकामवाला राहायचा त्याला माहिती राहायचं, तो तिथे नोंद करून घ्यायचा, या भागात एक ट्रॅक्टर टाकावा लागेल, चालेल, तर त्या ट्रॅक्टरने तेवढे माणसं जाऊन आपली पसरून टाकायचे, तेवढी तात्पुरती व्यवस्था व्हायची. आणि मॅक्झिमम लोडही काय आहे, सेव्हन्टी फाय पर्सेंट कॉन्क्रिटीकरण आहे गावाचं.
एवढा मोठा विषयच नाही, एवढा मोठा विषय नाही.
राहिलं काय फक्त ज्या वाढीव वस्त्या आहेत तेवढा भाग, मार्केटच्या मागचा एरिया, सुगंगानगरच्या मागचा तिकडचा एक रेस्ट हाऊसच्या समोरचा एक भाग आहे, आणि ख्वाजानगर जिथे हद्द संपत आहे त्याच्या बाहेरचा थोडाफार भाग आहे, एक दोन चार कॉलन्यांचा.
राजानगर.
ज्या वाढीव वस्त्या आहेत तिथेच, आणि ते सुद्धा आता हद्दीमध्ये आल्यामुळे ते लोक क्लेम करू शकतात. यापूर्वी त्यांनी क्लेमही केला नाही कारण तेव्हा ते हद्दीत नव्हते. मग एवढ्याशा विषयाकरता इतका मोठा ताप वाढवणे म्हणजे लोकांच्या जीवापर्यंत आली ती गोष्ट, आज त्यांच्या पायावर गेली. अजून काही बरं वाईट झालं तर इथली जनता समजदार आहे म्हणून ठीक आहे की ते समजूनही घेते. आम्ही इथे यायच्या आधी चर्चा केली आधी, यांचा मला फोन आला, या कॉलनीवाल्यांचा आला, त्या जावळे गुरुजींच्या कॉलनीतून फोन आला, यांच्या निमजाई नगरमध्ये तीच परिस्थिती आहे.
अपने एरिया में
पत्रकारांशी चर्चा केली, त्यांच्याशी चर्चा करून आम्ही की ठीक आहे आपण एक संवाद साधण्यासाठी जाऊया, तिथे वादविवाद घालायची गरज नाही आणि ते यांचं कामच नाही आहे, त्या ठेकेदाराकडून करून घ्यायचे काम आहे तुम्हाला. हे बिलासाठी जसं आपण पुढाकार घेतो त्याची बिलं देण्यासाठी, आपण कामं करून घेण्यासाठी आपण तेवढा तगादा लावला पाहिजे. याच्यापेक्षा एक गंभीर समस्या अजून झालेली आहे, ती मी तुम्हाला सविस्तर बोलेल, ते सार्वजनिक बोलण्याची नाही, याच पाणी पुरवठ्याच्या योजनेबाबत.
बरं.
आणि पुराव्या पुराव्यानिशी बोलणार आहे, तुमचे पुरावे तुमच्याचकडून घेतलेले आहे.
हम्म.
म्हणजे अशी कामं पालिकेत होऊ शकतात. हे चक्रावणाऱ्या गोष्टी आहेत. डोकं खराब झालं आहे किंवा आपण आजार डोक्याला आणि त्याचा इलाज पायाला, अशा पद्धतीने आपण कामं करतोय. ह्याच्या पिढीला लक्षात येणार नाही. हे फॉल्ट जर तुम्ही नाही सुधरवले ना तर पुढे आज आता टाईम निघून जाईल, पुढे भयानक परिस्थिती राहील पाणी पुरवठ्याची. यासोबत तुम्ही सकाळी, आता संध्याकाळी जमलं काही आपल्याला मानधन गाव गोंधळ करायचा नाही, परंतु तुम्ही तुमचा एखादी कर्मचारी घेऊन मोटरसायकलवर कॉलनी भागाकडून, मॅडमांना तर शक्य नाही, पण तुम्ही स्वतः एक मानवतावादी धोरण ठेवून लोक कसे जगता, कसे राहता, कशा परिस्थितीला फेस करताय, तुम्ही एक राऊंड मारून घ्या. त्यानंतर तुमच्या लक्षात येईल की खऱ्या अर्थाने गरज आहे का नाही. इथून गावातून निघाले, गावाच्या बाहेर जाताना हे आहे सोबत, हे नेतील तुमच्याच लोकांबरोबर तुम्ही जा. पूर्ण गावाला चारही वेळा जेवढा कॉलनी एरिया आहे आधी तो बघून घ्या. हे तुमच्या खोदकामामुळे झालं का आमच्यामुळे झालं का रहिवाशामुळे झालं हेही लक्षात येईल तुमच्या. तिथे परिस्थिती तशी आहे का, मी बोलतोय म्हणून तसं आहे.
हा, तुम्ही पण व्हेरीफाय करा.
तुम्ही तुम्ही स्वतः ते फिरून पाहणी करावी. ते पाहणी केल्यानंतर उद्यापासून, आजच संध्याकाळी तुम्ही ते कोण तुमचे ठेकेदार असतील त्याला ते खरवं टाकण्यासाठी आदेश निर्गमित करा. उद्यापासून या कॉलनी भागांमध्ये. आणि लोक असं म्हणत नाही की माझ्या एरियात टाका, आजच्या एक डंपर येणार आहे तर ते एका ठिकाणी कुठेतरी टाकलं जाणार आहे. त्याची कुठून तरी सुरुवात करा. एक पूर्व भागात टाकलं तर एक पश्चिम भागात टाका, एक उत्तरेकडे टाकलं तर एक दक्षिणेकडे टाका, पण टाका म्हणजे चार दिवसात ते काम संपवा. पावसाळा सुरू झाला तर खरवही मिळणार नाही आणि ते पसरवण्याची व्यवस्थाही होणार नाही. आता सवड आहे तोपर्यंत हे कामं निस्तरून घ्यावी. आणि पुन्हा आता ते ठेकेदार हा विषय सांगायचा नाही की त्याच्या माणसांनाही सांगितलं. तो इतक्या अद्वा तद्वा इतक्या अरेरावीनं बोललेला आहे लोकांशी, तुमच्या लोकांशी तर आमचा काय, आम्ही आमचा तर परिचय पण नाही त्याचा कोण आहे काय आहे ते, तो पगारी माणूस, त्याच्याशी मी काय बोलायचं. तुमच्या लोकांना तो म्हणजे तुमची किंमत तो ठरवतोय. आज डंपर पाठवू आणि आपले लोक म्हणतात अरे दादा ते करा ना भाऊ, त्यांना अशी विनंती करताय, ते खूपच घाण झाली आहे गावात, टाकणंच पडेल. तर दोन टाकलेले आहे तिथे ऑलरेडी, लोक त्याच्या दारी पसरवून दिलं, अरे तुझ्यामुळे त्यांचं अंगण खराब. तुम्ही फक्त चारीचा विषय करता की चारी जरी खोदली, परंतु लफडा हा झाला आहे की चारी खोदली ना, त्या चारीतून निघालेली जी काळी माती आहे ती सर्वत्र तिथे पसरली. ती पसरल्यामुळे तिथे गारात पूर्ण एरियामध्ये चिखल झाला.
एखादी जखम माणसाला इथे झाली, डॉक्टर काय करतो, त्याला इथे स्टिचेस घालून तिथेच बंद करतो, आतली घाण बाहेर नाही निघत. ही त्याच वेळेला जर स्टिचेस घातले असते तर ते काळी माती आतली बाहेर पसरली नसती. आता काय झालं, ते जखम जर ती जखम जी आहे ती काय म्हणतो आपण, चिघडली ती. आता टाके घालण्याची गरज नाही, आता नव्याने त्याला प्लास्टिक सर्जरीच करावी लागणार आहे. मग अधिकचा मुरूम लागणार नाही तिथे. आणि तो जर दोन न चार न पाच डंपर दाखवत असेल तर कसं काय शक्य आहे त्याच्यामध्ये?
मोजून होणार नाही.
आता शिक्षण फक्त पुस्तकांपुरतेच मर्यादित नाही, तर कौशल्य आणि रोजगारापुरतेही मर्यादित आहे. प्रागतिक शिक्षक मंडळ संचलित प्रागतिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था बामनोद येथे तुम्हाला फिटर आणि इलेक्ट्रिशियन ट्रेडमध्ये आधुनिक प्रशिक्षण मिळते, जिथे अनुभवी व तंत्रशिक्षक, अत्याधुनिक संगणक लॅब, सुसज्ज यांत्रिक प्रयोगशाळा, प्रशस्त शैक्षणिक परिसर, सुसज्ज असे ग्रंथालय असे सर्व सोयीसुविधांनी युक्त असे प्रागतिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था बामनोद. जर तुम्ही दहावी आणि बारावी उत्तीर्ण असाल तर तुमचे भविष्य सुधारण्यासाठी हीच योग्य वेळ आहे. आपला एक फोन आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी. खाली दिलेल्या क्रमांकावरती आजच संपर्क करा.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.